यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून आलेल्या वाघानं सोलापूरच्या बार्शी धाराशिवच्या भूम परांडा भागात आपलं बस्तान बसवलं. या वाघाने मागील दोन महिन्यांपासून दहशत निर्माण केली आहे. या वाघाला पकडण्यासाठी रेस्क्यू टीम अथक प्रयत्न करत आहे, पण अद्याप रेस्क्यू टीमला वाघ पकडता आलेला नाही. वाघाचा ठावठिकाणा शोधण्यासाठी वन विभाग तसंच पुण्याच्या रेस्क्यू टीमकडून ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यामध्ये वाघ दिसून आला तेव्हा रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आणि वाघाला बेशुद्ध करण्यासाठीचे इंजेक्शन फायर करण्यात आले. गोळी झाडल्यानंतर वाघ बेशुद्ध होईल अशी सर्वांना आशा होती, पण वाघ बेशुद्ध झाला नाही. तो त्या ठिकाणावरून पसार झाला. तेव्हा रेस्क्यू टीमसह वन विभागाचे कर्मचारी त्याला शोधण्यासाठी रात्रभर फिरत राहिले, पण वाघाने त्या टीमला गुंगारा दिला. सध्या वाघ मोकाट फिरत आहे. या वाघाने या परिसरातील जवळपास पन्नास पाळीव प्राण्यांची शिकार केली. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. तर दुसरीकडे वाघ रेस्क्यू टीमच्या हाती लागत नसल्याचे सध्या तरी चित्र आहे. लवकरात लवकर आम्ही वाघाला पकडू असे रेस्क्यू टीमकडून सांगण्यात आलं आहे.